आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबांना धनादेश वाटप, सरकार सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी, आमदार गणेश हुक्केरी. चिकोडी तालुक्यातील रुपीनाळ येडूरवाडी इंगळी गावातील आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आमदार गणेश हुक्केरी यांच्या हस्ते प्रत्येकी पाच लाख रुपयांचा धनादेश वाटप करण्यात आला.
रुपीनाळ येथील भरमा सिद्धाप्पा खोत, येडूरवाडी येथील तुकाराम मारुती पिराजी, इंगळी येथील सदाशिव विष्णू घोसरवाडे, गंगाप्पा नागप्पा मगदुम या मृत शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आमदार गणेश हुक्केरी यांनी पाच लाखाच्या धनादेशाचं वाटप केलं. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की, कर्जाच्या भीतीने शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. शेतकऱ्यांच्या पाठीशी आमचा हुक्केरी परिवार आणि राज्य सरकार सदैव तुमच्या पाठीशी उभे आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी कर्जाला न घाबरता आत्मविश्वासाने शेती केली पाहिजे आणि आदर्श शेतकरी बनलं पाहिजे, असे सांगितले. प्रकाश हुक्केरी आणि आमदार गणेश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नातून मृत शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानणार असल्याचे त्यांनी सांगितलं. यावेळी सहाय्यक कृषी संचालक डी डी चव्हाण, सहाय्यक संचालक कार्यालय एस एस हंपन्नावर, ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष अनिल पाटील, ग्रामपंचायत अध्यक्ष बाळू धनगर, अजित किल्लेदार, संजय पिराजी, विलास पवार, रमेश मुरचिट्टे, चंद्रकांत लंगोटे, बसवराज चौगला, सिद्धराम शेळके, रामा ऐवळे, अजय माने, शंकर शृंगारे, धोंडीबा पवार, शांतीनाथ पंदे, पापू भरमे, सुधीर मोरे, अण्णासाहेब सरडे, प्रभाकर कुडचे, शिवानंद चौगले, आनंद आर्गे, आप्पासाहेब घोसरवाडे, महादेव घोसरवाडे, दर्याप्पा घोसरवाडे, बाबू राजमाने, संजय भरमे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.